हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. असं वातावरण झालं, लाईट थ्री फेज आली. मला टाकायचा रोपाला एरिया एरिया आहे थोडा शिल्लक आपला घरी, दोन्ही पाट्या ते टाकायचं आणि भिजवायचं. रोप खाल्लं बिन वरलं बी, डिबी पसलं बिन वरलं बी. सध्या तर काय ट्रॅक्टरचं काम काय नाही. रोटर आलं तर मग दुपारनं सारं टाकायच्यात, बाकीचं काय विषय नाही. तिथं कोपऱ्यात आहे आपला गेल्या वर्षी कडवाला एरिया आणलेला आहे बघा, ती ठोला आहे. तर असं अर्धी गोणी होती त्याचे त्यातलं परत आमच्या भावाला दिलं तर एक पाठीभर, मोरला भावाला. तर दोन्ही पाट्याचं आसन शिल्लक त्यात. ती तरी किती पन्नास किलोची बॅग येते, त्यात तरी किती येते तेव्हा, असं विषय नाही. हाय मित्रांनो, असं नियोजन आजचं. आणि आज दिवसभर काय अजून काय कामाचं काय नियोजन लागलेलं नाही. ती हाय हिरीव जायचं आहे, पाईप वाळवायचा आहे मोटरचा. हो मस्तपैकी. हे आमच्या शेखभावाचं डिझेल आणायचं नियोजन आहे वाटतं आज. आण थांबल्या डर्मापाशी दिसलं का काकराचे वाटतं. बघू आता काय होतंय. मला बी जायचं आता. आबा येते ना आता गावातून थोड्या वेळात. आबा लवकर ये म्हणले, मग काय करते ते काय माहीत नाही. येते ना लवकरच. अण्णाकडे चक्कर टाकतो, जाऊन दे, चला. काय झालंय तिथं बाटल्यात बघ त्या कोपऱ्यात जे आर पैसे. पे पेट्रोल आणायचे का डिझेल तयार?
बाटली आहे पण ती टोपण पाहिजे वरलं का?
हा हा धर्मात जुनं डिझेल शिल्लक आहे, ती काढायची वाटतं बाटली तो.
बाटली आहे, बाटली काय करायची?
असा विषय आहे हे. हो, ह्यांनी बघ सुपडा साफ केलाय टाकळांचा सकाळ सकाळ धुरळा. तिकडे बी आणून स्टॉक आणून ठेवलाय, खाऊन टाकलं त्यांनी सगळं, काय ठेवलं बघायला. मत करते काय म्हणते संग्रामराव शाळेत. संग्राम आज शाळा आहे का नाही? सुट्टी आज? सुट्टी म्हणतोय आज सुट्टी संग्रामराव. मित्रांनो, ही शर्टावर असे डाग पडल्यात का? हो काही ही डाग काय झाल्यात, तसली तार बांधली आम्ही ओढणीला कपडे वाळाय घालाय. त्याला लागतोय गंज, आणि ती गंज हो का असं टाकतोय ह्याला. जाऊन दे आता काय करता. शेतकऱ्याचं कसं मळकं सळकं असतंय. हो इथे एक लंबोळा चक्कू लागलाय तो तिथे गोल नाही लंबोळा आहे.
डिझेल आणतो मी.
अहो
दूध घातलं होय.
जे पाटली भरण वाटते तो आणा डिझेल वाटते ते तिकडं. तो
मापात भरा, नंतर भरा की तुम्ही. हा.
अर्धी बाटली कापली काय बहुतेक. इथं खाल काल गुरं धुल्यामुळे इथं जरा चिखल झालाय. इथं बघा आगाडा गणपतीला लागतो ते किती उगावला बघा. पवळीतच उगावला, सगळी पवळ आहे त्यात उगावलाय आगाडा. काय सांगायचं, असा विषय आहे. आणि गणपती काय रात्री टाकला नाही मित्रांनो, टाकायचा आहे बघू थोड्या वेळाने. पोरं म्हणले थोड्या वेळाने टाकू, म्हणलं टाकू टाकू थोड्या वेळाने. चला रात्री टाकायचा होता पण कोण म्हणलं मुहूर्त नाही, कोण म्हणलं काय नाही, त्यामुळं काय विषय केला नाही. अहो असा विषय आहे. आणि कोण दिसा नाही वाटेन तर बबलू अण्णा यायचा होता वर, पण काय बबलू अण्णा बी आला नाही अजून. बबलू अण्णा जरा चहा बिस्किट खारी ठोस आणीन काहीतरी मग येईन. अहो आणि असा आहे विषय. बाकीचं काय नाही मित्रांनो, हेच चाललाय पदगळ धंदा रोजचा. ह्या बाटलीत ना त्या बाटलीत करायलाच आणला किती वेळ लागते अण्णाला आणि त्यांना. जगभावानी एका मिनिटातच ओतलं. नात करते काय म्हणते जगभाऊ. त्या अण्णाला नाही जुळत नाही खेळ आमच्या. ह्या बाटलीत ना त्या बाटलीत ओतायचं म्हणलं जरा तापच होतो ना थोडा. जग गावात बाराच्या भावात गेला असतं सगळंच. काय म्हणायचं तुम्हाला, कोणतरी गाणे लावले ते मोठे मोठे, अंबाबाई काय लावले काय माहिती, लावले ते तिथं ऐकायला. आणि मित्रांनो, ह्या गोष्टी असं आहे सकाळचं नियोजन आमचं घरचं फर्स्ट क्लासमध्ये. आणि जे बाहेर शेटचं कांदा बाहेर उगवलेत मस्तपैकी, काय अडचण नाही. आणि विशेष खबर कुछ नाही आज सायंकाळच्या भागात काय अजून काम अजून आलंच नवीन नवीन ॲडमिशन झालं काम असं तर मग तुम्हाला सांगन तसं काय विषय. अहो काय म्हणता, हेच चाललंय पेंगळत पेंगळत. मंगू बसला तिकडं चौकान लिंबाखाली दिसला. आमच्या आधीच चालली आंघोळ मस्तपैकी तिकडे. मला काय असं फडाफडा बोलायला ये नाही अजून, कारण की सर्दीने मी दोन तीन दिवस जाम होतो. अहो घ्या समजून. छोट्या गणपतीपाशी दिसतोय, कारण की आताच बाहेर आलता डॉन. न न न न न न. मी चाललोय गणपतीकडे. छोटे शेट काय करतात बघतो जरा जाऊ. हो छोट्या वात लावतोय वाटतं, मस्तपैकी वात लावतोय. मस्त मस्त जो तेरे मस्त मस्त जो नैन मेरे दिल का ले गए चैन. हट. अगरबत्ती किती लावले छोट्याने, चार पाच सहा लावल्यात एकदाच, एकदाच सहा अगरबत्त्या चाललंय त्याचं. आज आज पाच वाजता सोडून काढायचं हे सगळं मस्तपैकी. आणि बाकीचं काय नाही मित्रांनो, सकाळ सकाळ रोगिष्ट वातावरण झाले हो का असले लावा आले कुठनं काय नाही धरून आणले मी, तीच वाहते. हो आले मी इकडे मळ्याच्या गमळ्यामध्ये असं फिरत फिरत.
ये कसं आहे कसं आहे नाद ना जीवा पलीकडचा डायलॉग आहेत, तुम्ही ऐकला असत्या लय डायलॉग काय बी आहेत. डायलॉग बघायला गेले आपल्या तोंडाला फेस येऊ शकतो, इतकं डायलॉग आहेत, कसलं बी डायलॉग आहे. डायलॉगला काय कमीच नाही महाराष्ट्रात. हो चला मित्रांनो, आता या गोष्टीवर माझा व्हिडिओ मी करतो पद्धतशीर प्रकारे एंड. भेटू सायंकाळच्या भागात नवीन काहीतरी विषय घेऊन. चला रामकृष्ण हरी, बाय बाय, टाटा बाटा.